महिलांवर अत्याचार केलाय आरक्षणाच्या समजा वेळेस, समजा ते बसले नव्हते का उपोषणाला, लाठीचार केला आणि त्यांनी डोके फोडलेत म्हाताऱ्या माणसांचे.
हम्म, हम्म. हा. हा, हा.
त्या सरकारला मतदान कशाला करायचंय?
हा, हा.
कापसाला पाच हजार रुपये भाव, सहा हजार रुपये भाव आणि पिशा बाराशेला आणि तेराशेला आणि चौदाशेला पिशे आता.
किती भाव कसला, किती असला पाहिजे भाव कापसाला?
हा, दहा हजारच्या पुढे पाहिजे, मग दहा हजारच्या पुढे पाहिजे, बारा हजार पाहिजे, पण दहा सांगते मी.
किती? दहाच्या पुढे पाहिजे. हा.
सात महिने झाले लढत येत.
हा, हा.
हा, ह्यांनी लढ आपण लढत, त्यांनी काही समजा आपलं त्यांनी काही मनावर गोष्टी घेतल्या का?
हम्म.
काहीच घेतल्या नाही.
बर.
मग ह्यांना कशाला मतदान करायचं आपण? ह्यांना पंधरा वर्ष आपण मतदान टाकून पाहिले, काहीच केलेलं नाही ह्यांनी.
हा, हा.
ह्यांच्यासाठी आपण कवर करायचं?
आता आम्हाला गॅस केले महाग, आम आम्हाला पुन्हा सरपण चुली त्या पळाट्या जळतात का नाही?
हा. पण आता गॅसवर, गॅसवर आता स्वयंपाक गॅसवर करताय का चुलीवर करताय परत?
डोळे डोळे ऑपरेशन करू करू चुलीवर. हा, महाग झाले आणतात का गडी माणसं?
मोदी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी गेवराई तालुक्यातील मानमोडी या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की loksabha निवडणूक जवळ आलेली आहे आणि नेमकं बीडचा खासदार कोण होणार, मतदाराच्या भावना काय आहेत, विशेष म्हणजे गावखेड्यातल्या महिलांचं नेमकं मत कोणाला आहे, कोणाचं पारडं जड भरणार आहे आणि बीडचा खासदार कोण, एकंदरीत हवा कोणाची, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण खेडेगावात आलेलो आहेत. आणि या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह सुरू होता. या ठिकाणी आपल्याला काही माता भगिनी भेटलेल्या आहेत आणि त्यांच्या भावना काय आहेत loksabha निवडणुकीसंदर्भात आणि खासदाराबद्दल त्यांचं मत काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मावशी, काय चाललंय, काय चाललंय तुमचं?
चांगलं चाललंय.
बरं, शेतीचे काम वगैरे आवरले का?
नाही ना आवरले, पळाट्या उपटणं काढणं काय दुसरं नांगर ते.
बरं, उन्हाचा पारा वाढलाय मावशी एकदम.
हा, मग वाढाय पण आता करावंच लागते ना शेतीवाल्याला.
पाणी कसं, पाणी वगैरे येतंय गावात चांगलं?
येतंय काही नाही काही.
हम्म, हम्म.
हा, अडचणी काय नाही, आता हाय चालू.
काय काय अडचणीत बरं? चांगलं आहे, चालू आहे सगळं.
हा
बरं, आता loksabha निवडणूक आली आहे, pankja munde विरुद्ध bajrang sonavne असे दोन उमेदवार आहेत, कोणाला करायचं खासदार यावेळेस?
हा, बजरंग.
बजरंग. का बरं मावशी?
मग बरं आहे ना, मग आम्हाला जे पटन ते.
हा, तुम्हाला जे पटन ते.
हा, आता आम्हाला गॅस केले महाग, आम आम्हाला पुन्हा सरपण चुली त्या पळाट्या जळतात का नीट?
हा, बरं, आता गॅसवर, गॅसवर आता स्वयंपाक गॅसवर करताय का चुलीवर करताय परत?
डोळे डोळे ऑपरेशन करू करू चुलीवर. हा, महाग झाले आणतात का गडी माणसं?
मग मोदींनी दिलं होतं ना शंभरला गॅस.
आणि कापसाला भाव आहे का?
हा,
मग मग गडी माणसं ऐकत आहेत का? आणीत नाहीत ना.
अच्छा.
हा, मग मग गॅस सस्ते कराव.
तर अडचण म्हणजे आता मग गॅस स्वस्त करायला पाहिजे.
मग
महिलांची मागणी गॅसवरच आहे सगळ्यात जास्त.
<laughs> मग महिलाला जे लागत तेच लागत आहे.
तर मग कोणाला करायचं मतदान, बजरंग बाप्पा की pankja munde?
ते बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. तर बघा इथं बजरंग बाप्पाचं खातं खोललेलं आहे. आणि मावशी काय चाललंय,
काय बरं चाललंय.
सप्ताह वगैरे चालू आहे गावात?
चालू हा सारं चालू आहे, ठीक सारं आहे, व्यवस्था शिर आहे, सारं आहे.
हं? बर, हा सग हा बजरंग बाप्पाच.
हा एक मत तर आमचं. हा बजरंग बाप्पा. हा
तर सगळ्यांनी ठरवलं काय असं?
सरण ठरण कसं दिसतंय आम्हाला, म्हणून ठरेल आहे आम्ही.
काय दिसतंय मावशी, काय अडचणीत नेमका?
दिसतं नाही असं आम्हाला. आता म्हाताऱ्या माणसाच्या अडचणीच असतात ना हो साहेब.
हम्म.
हा मग आम्हाला मग पगार येते, आत्ता यायला लागली ना अडचण.
सरकार काय मदत करत नाही, पगार वगैरे येतोय का? हा, मग काय नेमकं अडचण काय काय पाहिजे?
काय आता अडचणी, आता गॅसवर येतं का पेटता म्हाताऱ्या माणसाला?
गॅस भेटलाय
ऊस तोडून मेलो होतो आम्ही.
नाही, ऊस तोडले.
हा मग हा
ऊस तुम्ही ऊस तोडला मावशी? किती वर्ष ऊस तोडला?
वीस वर्ष वीस वर्ष
हा, मुलं वगैरे नोकरीला आहेत का नाही?
काय शेती करतेत.
शेती करते,
हा, एक एक एकर शेती त्यात पोट भरते.
आरक्षण नाही भेटलं.
नाही ना तू शिकून शिकून ऊस तोडून शिकून शिकून शेवटी कामाला गेली ऊसातच.
आता कुठेतरी जरांगे पाटलामुळे आरक्षण भेटायला लागलंय, बरोबर?
हा,
कोणाला करायचं खासदार यावेळेस, बजरंग बाप्पा की pankja munde?
आम्हाला ते पंकज बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
हा.
तर बघू शकतायत गावखेड्यातल्या माता माऊल्यांच्या आपण भावना जाणून घेतोय. आजी कोणाला करायचं खासदार?
बजरंग.
बजरंग.
हा, बजरंग सोनाले यांना साऱ्या महिलांनी मत करणार.
का बरं नेमका कशामुळे? कशामुळं?
एक महिला कुठे जाणार नाही. मी अध्यक्ष आहे महिलाची, एक सुद्धा महिला कुठे जाणार नाही.
एक आहे हा आजी महिलांचे अध्यक्ष आहेत.
पुरुषांनी जर नाही केलं तर आमच्या पुऱ्या मानमोडच्या महिला माझ्या मागे येतात
करणार.
हा
आणि पुऱ्या बजरंग बलीला मत होणार, एक सुद्धा बाजूला जाणार नाही.
कमून बरं pankja munde का नकोय?
काय इथून ना pankja mundeला दिलं ना, काय दिलं त्यांनी सांगा ना आम्हाला तुम्ही.
काहीच नाही दिलं.
आमचे पोरं मच्छर झाले ऊस तोड तोडू, हा आमचे नातू सुद्धा मच्छर झाले तर ऊस तोडू तोडू काय दिले सांगा ना तुम्ही.
हा हा काहीच नाही.
वीस हजार भरा, पंचवीस हजार भरा, भरायचे कशाचे?
हा
दोन दोन एकर जमीन आमच्या पोरायला.
नाराज आहेत शेतकरी सगळे.
मग नारळ आणि कापसाला पाच हजार रुपये भाव, सहा हजार रुपये भाव, आणि पिश्या बाराशेला आणि तेराशेला आणि चौदाशेला पिशे येतात.
हा किती भाव बसला, किती असला पाहिजे भाव कापसाला?
हा, दहा हजारच्या पुढे पाहिजे, मग दहा हजारच्या पुढे पाहिजे, बारा हजार पाहिजे, पण दहा सांगते मी.
किती? दहाच्या पुढे पाहिजे. तर मंडळी बघू शकतायत महिलांच्या अध्यक्ष आहेत, खरंच अध्यक्ष आहेत तुम्ही
हा, शंभर रुपयाला गॅस दिला आणि हजार रुपये भरायला त्याला, म्हाताऱ्याने काय करायचं?
मावशी. पण आता तुम्ही म्हणताय महिलांच्या अध्यक्ष आहेत, आता सगळे हो हो म्हणत्यान आणि मतदान
हा हा, मत एक सुद्धा मतदान जाणार नाही कुठं, महिलाच एक सुद्धा जाणार नाही.
हा सगळं बजरंग
बजरंग सोनाल्याला मत होणार म्हणजे होणार.
सगळे.
हा सगळे टोटल
पण आता एवढे नेते मंडळी सगळे
लिहून घ्या. जर महिला एक जर फुटली तर हात तोडून देईन मी.
तुमच्या गेवराईचे सगळे आमदार, आजी गेवराईचे सगळे आमदार pankja munde सोबत आहेत,
हा हा, असं ना, त्यांची खुशी आमची खुशी, आम्हाला हे पटते तर.
हे पटतात.
हा, आम्हाला ते पटतच नाही पहिल्यापासून.
तर मग निवडून द्यायचंय, मग बजरंग बाप्पाला निवडून द्यायचंय.
हा.
शेतीत चाललंय.
शेतीतलं काम सुरू आहेत.
हा, पहाट्या सड उपटायचे, फसा आणायचे, शेतीत हेच धंदा आहे ना आपला, दगड उचलायचे.
काय काय काम होते? बर, मुलं वगैरे शिकवल्या आई मुलं?
मुलं शिकले तर बारा बारा तेरा तेरा झाली त्यांची, तरी शेती करायला लागले.
हा हा हा
तर काय करते ना, असं पोट भरायला औरंगाबादला जा, कुणाच्या हमाला करा, कुणाचं काही करा, ते करते तर.
हम्म बर, आता बघा loksabha निवडणूक लागली, खासदार निवडून द्यायचा आहे.
आणि मग हा हा
pankja munde आणि bajrang sonavne असे विरोधात आहेत एकमेकाच्या.
बजरंग यांनाच करणार आहेत आम्ही मत.
बजरंग सोनवणेच करणार आहे.
हा, त्यांनाच होणार आहे आमचं सगळ्याचं मत.
पण तुमच्या गावाने असं सगळ्यांनी ठरवलं एकत्र.
हा, सगळ्याचं नाही, आम्ही मागल्या हप्त्यात भाषण केलंय सुद्धा, त्यालाच करायचं म्हणून आम्हाला आरक्षण भेटलं नाही मुळे आम्हाला.
हा कमून बरं नेमकं मराठा आरक्षणामुळं कशाला लागतंय आरक्षण नेमकं?
हा, आम्हाला तेच करायचं. कशाला लागतंय? आमच्या पोरं पोलीस आहे का आमदार आहे का खासदार आहे का कोणचे पोरं आहेत आमच्या बीड जिल्ह्यातले सांगा ना तुम्ही.
हम्म
आमच्या सर शेती करते पन्नास पन्नास अन एक एक लाख रुपये दोन दोन लाख रुपये भरते तरी नोकरी लागणार त्यांच्या एक एक हिशे काढीत येतं.
तर त्याचा राग आहे तुमचा, सरकारवर राग आहे हा.
हा, मग त्याच्यामुळं आम्हाला ह्याच्यावरच टाकायचं.
बर, मग ठरलंय तुमचं पक्क?
हा हा, पक्क ठरलंय. किती असलं तरी कुणी आमदार आला, खासदार आला तरी आम्ही हेच बोलणार त्यांना.
तर बघू. पण मला सांगा, तुम्ही एक महिला आहेत आणि उभा राहिलेल्या पंकजाताई पण एक महिला आहेत, मग महिलाचं मतदान महिलाकडे नाही का?
हा हा, महिलाला इथून मागे टाकलंय ना त्यांना, काय नाही केलं आम्ही त्यांना.
हा,
बजरंग सोनवणे.
bajrang सोनवणे.
हो.
बर, काय वाटतं मावशी, pankja munde विरुद्ध बजरंग सोनवणे, कोणाला करायचं खासदार?
सोनुले.
का बरं
काय आम्हाला तेच येत दादा, काय आम्हाला काहीच नाही आमच्या इथून मग आम्हाला इथून मग काही दिलंच नाही कुणी,
pankja munde का नको? पण pankja munde महिला आहे, तुम्हाला भेटले असतील की आले असतील तुम्हाला?
कवाच नाही भेटले, आम्ही पाहायला सुद्धा नाही ते कुठंच.
पाहिलंच नाही?
हं.
कसं काय?
आम्ही पाहिलंच नाही, आमच्याकडे आलेच नाही ते, आणि आम्हाला काही महिला शिकलच नाही त्यांनी, हा, काहीच नाही.
अच्छा, सांगितलंच नाही कधी. मग कोण होणार खासदार यावेळेस?
ते सोनुले.
सोनवणेच होणार.
हा,
तर सगळे म्हणतात बजरंग सोनवणे या ठिकाणी काही म्हणतात. काय भावना आहेत नेमका loksabha निवडणुकीला सामोरं जाताना?
आम्ही मतदान त्यांनाच करणार आहेत, बजरंग सोनवण्याला.
हा हा,
आपल्याला समजा ते जर काही आपला करीतच नाही तर करायचंय कशाला त्यांना मतदान? ते आपला विचार करीत नाहीत.
काय विचार करायला पाहिजे होता?
काय विचार करते ते? इथून मागला आपला त्यांनी काय विचार केला? सात महिने झाले लढत येत.
हा हा,
हा, ह्यांनी लढ आपण लढत त्यांनी काही समजा आपलं त्यांनी काही मनावर गोष्टी घेतल्यात का?
हम्म, बर,
काहीच घेतल्या नाहीत. मग ह्यांना कशाला मतदान करायचं आपण? ह्यांना पंधरा वर्ष आपण मतदान टाकून पाहिले, काहीच केलेलं नाही ह्यांनी.
हा हा
ह्यांच्यासाठी आपण का जरांगे पाटील आपल्यासाठी लढतेत ना, आपल्याला त्यांच्या पाठी मागे राहणंच आहे ना आपल्याला.
हा, म्हणजे कुठेतरी जरांगे पाटलामुळे सरकारला ह्यावेळेस फटका बसल.
हा, फटका बसणार शंभर टक्के.
तर बीडचा खासदार मग बजरंग बाप्पा की pankja munde?
बाप बजरंग बाप्पा ठरलंय, निवडून येणारच ना, आम्हीच येणार आहेत निवडून.
ठरलंय असं, पण निवडून येतील असं वाटतंय का? कोण आहे त्यांच्या मागे पण एवढं?
कोण आम्ही संख्येत ना मराठी
पण आज वीस आमदार आहेत pankja munde सोबत, आजी माजी सगळे आमदार.
असून दे ना. आम्ही विचार केलेला सर्व मराठ्यांनी टोटल की आम्ही त्यांनाच करणार म्हणून.
हा हा, बजरंग सोनवणे.
हा,
तर बघू शकतायत
पोरं गावातले एक सुद्धा नोकरीला नाही, सारे ऊस तोडतेत, कुणी काही करतेत, शिकून शिकून.
पुरी आमची मानमुडी ऊस तोडते अख्खी.
हा
ऊस तोडे सगळे.
हा, आणि काय या गावाला पाणी आहे का लोणी आहे का काय ते आमच्या फक्त मतदान टाकूस तरी येतात गावात.
आहे का एखाद्या नोकरीला?
आमचा विचार कोणीच करीत नाही.
बर, मत मतदान झाले की
मत मत झालं की पुन्हा ते बघायला सुद्धा नाही येत. कुठेशी गाव आहे त्यांच्या गाड्या येत नाहीत ना ह्या रस्त्याने, ते येते ना कशी?
आधी कोण होतं खासदार?
आधी आता कोण होते नाही.
खासदारच माहित नाही. म्हणजे परिस्थिती बघा, खरं तर महिलांना खासदारच माहित, त्यावेळेस उमेदवार माहित आहेत, बजरंग सोनवणे माहित झालेत.
बजरंग सोनवणे आम्हाला माहीत झाले ना, आम्ही माहितीच करून घेतले.
बर, पण आधीचे खासदार कोण आहेत?
आम्हाला मतदान टाकायसाठी माहिती करून घेतलेत आम्ही.
अच्छा, यावेळेस ठरलंय पक्क.
आणि मग ठरलंय म्हणजे पक्का
आलेच नाहीत आमच्या गावाला अजून
हा,
ठरलंय.
खासदार, आलेच नाहीत आमच्या गावाला अजून.
खासदार गावाला चालले नाही.
हा हा, पहिलीच वेळ आहे आमच्या गावाला ही.
कोण आहेत आधीचे खासदार? कोण होते माहिती?
आम्हाला सांगता येणार नाही आता.
खासदारच माहित नाहीत. बीड जिल्ह्याचे खासदार कोण? पहिली गोष्ट आपण मुद्दा घेतोय आता बीडचा खासदार कोण होणार ह्या विषयावर चर्चा चालू आहे, परंतु आधीचा खासदार कोण होता हे बी विचारणं गरजेचं आहे. कोण होता खासदार, कोणाला माहिती आहे? हा, आले होते कधी गावात?
नाही आले.
बघितलं तुम्ही प्रीतम ताई?
नाही, अशा गावात येऊन नाही बघितले.
बरं, काय करायचंय प्रीतम पंकजा ताईला मतदान करायचंय की नाही यावेळेस?
नाही करायचं.
कोणाला करायचं मग?
सोनाजी.
हा?
मुंडक्यावर टाकायचं यावेळेस त्यांना.
कोणाला करायचं मग मतदान?
बजरंग बजरंग बाप्पाला.
बजरंग बाप्पाला.
हा, ठरलं साऱ्या गावात ठरलं, त्यांना एक सुद्धा चिन्ह मिळणार नाही इथं.
काय बरं असं? हा? एक पण नाही
एक सुद्धा मिळणार नाही, मिळू शकत त्यांना इथं. आम्ही करणार ठरून, म्हणजे ठरूनच आहे बजरंग बाप्पा. हा, आमचा एकच हे झालं सगळ्या सगळ्याच.
सगळ्यां बजरंग बाप्पा. बर, पण आता बाकीचे स्थानिक तुमचे आमदार आहेत गेवराईचे वगैरे, हे सगळे पंकजाताई सोबत आहेत, पण ते चालतीलच ना,
हा, नाही ते असून द्या ना, काय अडचण नाही. आमच्या गावाचं ठरलंय आमचं, आम्हाला आम्ही ठरलं, सगळे बाकीचे ठरणारच इथं.
गावात ठरवलेलं सगळं.
हा, ठर आम्ही निश्चित आहे आमचं.
तर अजून इकडे काही आहेत
आमदारांनी केलंच काय आपल्यासाठी?
कामच नाही केलं,
काहीच नाही केलं. आमदार जर लढे असते, आम्हाला जर एखाद्या वेळेस जर त्यांनी काही पाठिंबा दिला असता तर आम्ही काहीतरी त्यांचं केलं असतं, ऐकलं असतं.
हा त्यांचं ऐकलं. पाठीमागं अजून काही आहेत, त्यांना पण आपण विचारणार आहोत की नेमकं काय वाटतंय लोकसभा निवडणूक जवळ आली, कोणाला करायचं खासदार?
सोनवणे.
सोनवणेच. मावशी कोण आहे खासदार?
आमचं साऱ्याचं एकच मत आहे, कोणी फुटणार नाही गावातलं आमच्या, नाही फुटणार.
हा, कसं काय बरं असं?
आमची सुविधाच नाही काय केली हे दोन माग, मग आता जरी झाली तर झाली, नाही नाही होणार, नाही होणार.
हा हा, पण बाकीकडे चर्चा चालू आहे की मानमोडीत अर्धा अर्धा होईल म्हणते दुईकडे. हा नाही होणार,
हा हा
पक्क ठरलंय.
पक्क.
तर बघू शकता इकडे पक्क ठरलंय. काय वाटतं तुम्हाला कोण आहे खासदार?
तेच तेच सोनवले सोनवले.
कोणाला करायचंय? सोनवणेच.
हा
तर बघू शकता अजून कोणाला बोलायचंय का? काय वाटतं लोकसभा निवडणूक आली, कोणाला करायचंय खासदार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का बरं ताई बजरंग बाप्पा का?
अहो, सरकारच्या म्हणण्यानुसार महिलांवर अत्याचार केलाय आरक्षणाच्या समजा वेळेस, समजा ते बसले नव्हते का उपोषणाला, लाठीचार केला आणि त्यांनी डोके फोडलेत म्हाताऱ्या माणसांचे.
हम्म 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 हा हा हा
त्या सरकारला मतदान कशाला करायचंय?
हा हा त्याच्यामुळे विरोधात जाणार.
त्याच्यामुळे विरोधात नाही, आरक्षणामुळे बी त्याच्यामुळे बी आम्ही महिला सगळ्या एक झालो, आम्ही महिलांचीच बाजू घेणार.
बर, तर आता पक्क ठरलंय असं.
पक्क पक्क बजरंग सोनवणेच
पण बजरंग सोनवणे मदत करतील का असं वाटतं तुम्हाला?
करतील ना, मराठ्यांचे नेता आहेत ना ते.
अच्छा, मराठ्यांचा नेता असल्यामुळे करतील.
हा, केलाच एक तरी समजा असं सरकार बोललंय का समजा एक तरी समजा त्यांच्यातलं इतके सात महिने झाले ना चालू हे आरक्षणाचं, आमचे लेकरं आम्ही समजा एक एक मार्काहून गेलेत, एक मार्क जर चुकला तर आम्हाला इथं दोन दोन तीन तीन लाख रुपये परत घालावं लागतात.
हा हा, या सगळे जरांगे पाटलामुळे एक झालेत का मावशी?
मग जरांगे पाटलामुळेच आम्ही सगळे एक झालो.
हो, जरांगे पाटलामुळे पण आरक्षणामुळेच आम्हाला आरक्षण म्हणजे आरक्षणच पाहिजे.
मराठा आम्हाला मराठ्याचं आरक्षणच पाहिजे ना, मग दुसरे आम्हाला आरक्षणच द्यायनात ना, मग काय करायचं?
अच्छा,
न- हा, मग इलेक्शन हातातच घेतले, त्याच्याशिवाय हेच भेटतच नाही ना.
त्यामुळे आता इलेक्शनच हातात घेतलंय. बजरंग कोणाला आणायचं निवडून, कोणाला आणायचं?
मग बजरंग बाप्पालाच करणारच ना.
बजरंग बाप्पाला.
हा, नाहीत करणार ना, नाहीत ना करणार
पण ऐन वेळी पंकजा ताईला. हा
नाही नाहीच.
आम्ही.
हा,
हा
आम्ही पोरं शिकित कर्ज काढून शिकिलेत, आमचे पोरच लागले नाहीत. आणि इथं कोणाच्या काय त्यांचे हे करायचं काय मग?
हा हा. अहो, इतर समाजाच्या लेकरांना समजा दीड दीड हजार रुपये भरावे लागतात, अडीचशे मार्काला एमबीबीएस होतंय.
कशावर बी त्यांना आरक्षण देतेत ना,
हा
माझ्या मुलीला समजा तीनशे अठ्ठावीस मार्क होते तरी पण तिला अडीच लाख रुपये भरतो आम्ही, कारण मार्क कमी समजा होते ना, आरक्षण नव्हतं ना.
अच्छा, हा
ना आता मुलाला समजा तीनशे बत्तीस होते तरी लागला नाही, रिपीट करावं लागले त्याला.
बर, एमबीबीएस करायचे लेकरं.
मग आरक्षणाचं महत्व झाली. माझी मुलगी बीडीएस एम डी झाली सध्या, एम डी नंबर लागले तिचा, आम्ही पैसे भरलेत, दीड एकर शेती विकली आणि फीस भरली.
हा बर, पण एमबीबीएस एमबीबीएस ला कमी मार्क असल्यामुळे लागले नाही.
हा, आता मुलाचे प्रयत्न सुरू आहेत ना, आता बघू काय होतंय. तर
बर, कुठेतरी आरक्षणामुळेच होतं हे.
आरक्षणामुळेच झालंय.
आरक्षणामुळेच होतंय ना.
तर लेकरांचं शिक्षण होत नाही आरक्षण नसल्यामुळे.
होत नाही आणि करून ठेवलंय आव, पण ते
अहो शेती विकली आम्ही, शेती शेती
हा,
लागत नाहीत ना.
विकली, शेती विकून मुलांना समजा शिकविलंय.
शेती विकून शिकवलंय,
हा, आरक्षण असं तर विकावूनच नाही लागली.
आरक्षण असतं तर हे कुठेतरी चटके बसलेत आरक्षणाचे.
मग चटके बसले ना आम्हाला, लय चटके बसलेत. हा.
तर बघू शकतायत आरक्षणाच्या मुद्द्यावर खरं तर ही इलेक्शनची लढाई येऊन टेपलेली आहे आणि गावखेड्यामधल्या मतदारांनी ठरवलेलं आहे ह्यावेळेस बदल करायचा. आपण बघू शकताय आज मानमोडीमध्ये आलो होतो, सगळ्या महिला एकत्रित आलेल्या आहेत आणि महिलांच्या अध्यक्ष आपण बघू शकता इथं की या आजी म्हणल्यात महिलांच्या अध्यक्ष आणि यांच्या हा
हा, मी महिलाच्या अध्यक्षाने एक महिला सुद्धा बाजूला जाणार नाही.
एक महिला सुद्धा बाजूला जाणार नाही अशा पद्धतीने.
हा, हात तोडून येईन जर एक मत बाजूला गेलं तर मानमोडीचं.
हा, एकही मतदान नाही जाणार.
हा, अध्यक्ष आहे मी, एक मत कुठं जाणार नाही.
तर बघू शकतात अशा पद्धतीने अशा पद्धतीने या गावचं इलेक्शन आहे.
जरांगे सोनालाच मत होणार.
आणि विशेष म्हणजे आपल्या सगळ्यांना सांगायचंय की ही काय ठरवून मुलाखत नाहीये, जाता जाता मानमोडीमध्ये आलो, ती एकत्रित सापडली आणि त्यांच्या भावना जाणून घेतल्या पाहिजेत, त्यासाठी या लोकांपर्यंत आलो आणि गावातल्या पुरुषांच्या, लहान मुलांच्या, महिलांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. परंतु मानमोडी हे साडेआठशे मतदान असलेलं गाव आहे आणि एक शिक्का बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहण्याचा निर्धार या गावकऱ्यांनी केलेला आहे. अशा पद्धतीने गावखेड्यामध्ये सध्या आरक्षणाच्या या मुद्द्यामुळं loksabha निवडणुकीत वातावरण पेटलेलं आहे आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पाठीमागं हे लोक आता उभे राहत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमचं मत नेमकं काय आहे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका खासदार कोण होईल, तुमचं मत काय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.